हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळ्याजणी? सगळ्याजणी मजेत ना? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे दुर्गा पाटील. ताईंनो, आजचा व्हिडिओ सकाळी साडेसहा ते संध्याकाळपासूनचं पाहायला मिळणार आहे. मी दिवसभरात काय काय कामं करते ते थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी सगळ्यात अगोदर उठले. उठल्यानंतर रुमा झाडायला घेतलेले आहेत. मला तीन रूमा आहेत, एक बेडरूम, एक किचन आणि एक हॉल. तर मी तिन्ही पण रूमा झाडून घेतलेला आहे. रूम झाडून झाल्यानंतर इथं रूमच्या बाहेर थोडीशी जागा आहे जिथं मी रांगोळी काढत असते, ती ते पण झाडून घेत असते. आपल्याला आपली आई आजी सांगितलेले आहेत की उठल्यानंतर पारसं झाडून घ्यायचं. आपले पित्र आपल्या उंबरवट्याच्या बाहेर येऊन बसतात, झाडून पाणी शिंपडून घ्यायचं असं आपली आई आणि आजी सांगितलेले आहेत. आपण सगळे स्त्रिया उठल्यानंतर झाडून घेत असतो. मी पण त्याच पद्धतीनं केलेलं आहे. पहा, झाडून झाल्यानंतर पाणी शिंपडून घेतलेलं आहे. पाणी शिंपडल्यानंतर रांगोळी काढून घेतलेलं आहे. पहा, त्यानंतर माझं आवरून घेतलेलं आहे, ब्रश आणि आंघोळ. आंघोळ झाल्या झाल्या मी लगेच देवाची पूजा करत असते, जेणेकरून आपलं इकडं तिकडं लागालाग होणार नाही. त्यामुळे हे पहा, अशा पद्धतीनं झालेली आहे आपली देवाची पूजा. देवाची पूजा झाल्यानंतर उंबरवट्याची पूजा, तुळशीची पूजा आणि सूर्याला जल अर्पण केलेलं आहे. पूजा झाल्यानंतर लगेच मी इथं कणिक मळून ठेवलेलं आहे. कणिक मळून झाल्यानंतर लगेच मी पोळ्या करायला घेतलेले आहेत. ताईंनो, आपल्या घरामध्ये थंड गरम काही लागत नाही, त्यामुळे मी एकदमच पोळ्या करून ठेवत असते. आणि मला दुकानला पण जायचं असते, त्यामुळे मी स्वयंपाक करून टिफिन घेऊन जात असते मुलांना, मिस्टरांना. कणिक दहा ते पंधरा मिनटं भिजून ठेवलेलं होते, त्यामुळे किती छान आपले पोळ्या फुगत आहेत पहा. आणि गव्हावर पण डिपेंड असते, गहू जर चांगले असेल तर छान पोळ्या आपले फुगल्या जातात. तरी अशा पद्धतीने मी सगळे पोळ्या करून घेतलेले आहेत.
मी आठवड्याचे मिरच्या एकदमच भाजून ठेवत असते, भाजून मिक्सरमध्ये बारीक करून ठेवत असते, जेणेकरून आपले जे पालेभा भाज्या असतात ना त्यामध्ये टाकण्यामध्ये सोपं होते. त्यामुळे मी असं भाजून मिक्सरमध्ये काढून ठेवत असते. मिरच्या अर्धे भाजल्यानंतर त्यामध्ये सात ते आठ लसणाचे पाकळ्या सोलून टाकलेल्या आहेत पहा. परत एकत्र करून त्याला वाफून घेतलेलं आहे. तर इथं आपले सगळे मिरच्या भाजून झालेले आहेत पहा. दोन दिवसाचं दूध शिल्लक असल्यामुळे इथं मी बासुंदी करायला घेतलेली आहे. मला आज मेथीची भाजी करायची होती मुगाची डाळ टाकून, त्यामुळे डाळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून भिजायला ठेवून दिलेली आहे. डाळ भिजेपर्यंत, मिरच्या थंड होईपर्यंत आणि दूध उकळेपर्यंत इथं मी मेथी निवडायला घेतलेली आहे. इथं मी सगळी मेथी निवडून घेतलेली आहे. मेथीच्या भाजीला ह्या खूप कमी साहित्य लागते, मसाले खूप कमी लागतात. इथं मिरच्या थंड झाल्यानंतर मी एका प्लेटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये तेल टाकून जिरे मोहरी टाकलेले आहेत आणि दोन ते चार लसणाचे पाकळ्या बारीक कट करून टाकलेले आहेत. मी तेलामध्ये हळद टाकून घेतली. त्यानंतर हे मेथी आपली जी निवडलेली आहे ते पाण्याने धुवून चिरून घेतलेली आहे. चिरलेली मेथी टाकून ते आपली भिजलेली डाळ आहे ना ते टाकून घेतलेलं आहे. हे परत एकत्र करून घ्यायचं सगळं. डाळ वाफेपर्यंत हे मी मिरच्या मिक्सरमध्ये काढून घेत आहे पहा. मिरचीमध्ये मी जिरे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे मिरचीचा ठेचा सात ते आठ दिवस राहण्यास मदत होते. हे पहा बारीक करून घेतलेलं आहे. मला इथं भाजीमध्ये पाणी लागत होतं त्यामुळे पाणी गरम करून टाकलेलं आहे. पाणी जर गरम करून टाकले तर भाजीला चव खूप छान येते. डाळ भिजल्यामुळे पा पाणी खूप कमी लागते ह्या भाजीला, बघतच टाकायचं. त्यानंतर आपल्या आवडीनुसार तिखट मीठ टाकून घ्यायचं. तर हे पहा झालेली आहे आपली भाजी.
हे भाजी खूप कमी साहित्यात आणि खूप कमी वेळात होते. भाजी ही भाकरीसोबत, पोळीसोबत, दोन्हीसोबत पण खूप छान लागते. त्यानंतर इथं मी तांदूळ धुवून ठेवलेले आहेत, त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. तिकडं आपलं दूध घट्ट झालेलं होतं, तर इथं मी काजू आणि बदाम बारीक करून घेतलेले आहेत. मी एका पातेल्यामध्ये थोडे तूप टाकून जे आपले काजू बारीक करून ठेवलेले आहेत आणि बदाम बारीक केलेले आहेत ना, ते बदामाची पूड टाकून घेतलेली आहे. तुपामध्ये असं भाजून टाकल्यानंतर चवीला खूप छान लागतात. हे पहा, इथं काजूची टाकून घेतलेली आहे पूड. हे छान भाजून घ्यायचं, बारीक गॅसवरच भाजून घ्या ताईंनो, पटकन करपल्या जाते हे. हे पहा, हे गरम दुधात टाकून घेतलेलं आहे मी. हे विलायचीची पूड आहे. तर इथं आपली झालेली आहे बासुंदी. मी साखर आत्ताच टाकले नाही, दूध थंड झाल्यानंतरच टाकत असते. साखर जर आता टाकलं तर आपली बासुंदी पातळ होते, थंड झाल्यानंतर टाकलं तर खूप छान लागते आणि घट्टसरपणा येतो त्याला. हे पहा, अशी घट्ट झालेली आहे आपली बासुंदी. तर आजच्या जेवणामध्ये असं होतं पाहताय नो, पोळी, भात, भाजी आणि बासुंदी. हे पहा, मी मुलांना डब्बा घेतलेला आहे. मिस्टर घरी आलेले आहेत, माझं आणि मिस्टरांचं जेवण झालेलं आहे. जेवण करून भांडे वगैरे घासून मी आता दुकानला जात आहे. हे पहा, मी माझे मिस्टर जात आहोत दुकानला. अशा पद्धतीनं हार करून ठेवत असतो. हे पहा, आपली दुकान आहे ही फुलाची. आपल्या दुकानामध्ये कोणते कोणते फुलं आहेत ते मी दाखवत आहे पहा. गुलाब आहे, पांढरी पिवळी शेवंती आहे, कलरची शेवंती आहे, गलंडा आहे, निशिगंध आहे. हे सत्काराचा हार आहे, नगर परिषदचा आलेला आहे ऑर्डरचा आमचा, तो आहे हार.
आजचा व्हिडिओ असा होता ताईंनो. तर आपण भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे संध्याकाळची वेळ आहे पहा, अशा पद्धतीनं हार करून ठेवत असतो. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.